आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा फलटण कोरेगाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संविधान समर्थन समिती पुरस्कृत स्वाभिमानी शे शेतकरी संघटना, स्वाभिमानी पक्ष व परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून माझी जी निवड आहे- झालेली आहे फलटण कोरेगाव मतदारसंघासाठी संघासाठी उमेदवार म्हणून. आपल्याला माहिती आहे की फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये मला जी संधी मिळाली त्या संधीबद्दल संविधान समर्थन समितीचं पहिल्यांदा मी आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जी तिसरी आघाडी आहे त्याच्यामध्ये प्रहारचे बच्चू कडू आहेत, मंत्री आहेत, माजी मंत्री, स्वराज स्वराज पक्षाचे छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि स्वाभिमानी पक्षाची शेतकरी संघटनेची महाराष्ट्राची सर्वे सर्वा राज माजी खासदार राजू शेट्टी साहेब आहेत. या तिघांच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा मानसिकता तयार केली की बाबा एक चळवळीतला कार्यकर्ता, मीडियामध्ये प्रभावी काम करणारा कार्यकर्ता जर आपल्या पक्षाला आपल्या पक्षाची उमेदवारी करत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काहीच हरकत नाही. आणि यासाठी स्थानिक इथले जे शेतकरी संघटनेचे जे लोक आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले, त्याला यश आलं आणि ए बी फॉर्म मला मिळाला, फॉर्म भरला, प्रक्रिया पूर्ण झाली, प्रचार सुरू झाला आहे, प्रचार चांगला चालू आहे, प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्या प्रचाराच्या पार्श्वभूमीवरच दिनांक सतरा रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हे तिन्ही व्यक्ती यांची संयुक्त सभा, प्रचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये स्वतः प्रमुख वक्ते म्हणून, प्रमुख मार्गदर्शक म्हणून खा माजी खासदार राजू शेट्टी साहेब आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत, प्रहारचे बच्चूभाऊ आहेत आणि ऑल इंडिया रिपब्लिकन पक्षाचे आमचा प्रयत्न चालू आहे, अजून फायनल झालेला नाही. दीपक केदार नावाचे महाराष्ट्रातले चळवळीत काम करणारे व्यक्तिमत्व आहे, तर त्यांना पाचारण करण्याचा आमचा विचार आहे. कारण ते सुद्धा परिवर्तन महाशक्तीचा एक घटक म्हणून काम करतात. त्यांनी एक उमेदवार उभा केलेला आहे आणि म्हणून त्यांना बोलवायचे. पक्षाची भूमिका ज्या त्या व्यासपीठावरती मांडली जाईल, प्रचार सभेच्या दरम्यान मांडली जाईल. जे निवडणुकीविषयक जे ध्येय धोरण आहे, जो अजेंडा आहे, जो कार्यक्रम आहे, तोही त्या ठिकाणी मांडला जाईल. प्रश्न असा आहे की आपली जी लढाई आहे, मी खरं बघायला गेलं तर गरिबांचे प्रश्न, गरिबांच्या व्यथा वेदना, जो सामान्य वर्ग आहे, गोरगरीब वर्ग आहे, यांच्या यांचा लढा घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आणि नेमकी मला संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून, स्वाभिमानी पक्षाच्या माध्यमातून ही संधी मिळाली आणि ही संधी मिळाली म्हणून संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. माझे प्रयत्न प्रयत्न चालू आहेत. माझे म्हणण्यापेक्षा हा जो विषय आहे तो राजकीय अस्तित्वाचा विषय आहे, समाजाच्या राजकीय अस्तित्वाचा विषय आहे. कारण गेली तीन टर्म रिझर्वेशन पडलं दोन हजार नऊ साली, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, सलग तिन्ही टर्मला आमच्या समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला, घटकाला कुठल्याही पक्षाने प्राधान्य दिलं नाही किंवा उमेदवारी दिलेली नाही. खरं बघायला गेलं तर ह्या आमच्या लोकांची संख्या, आमच्या लोकांची मानण्यापेक्षा बौद्ध समाजाची जी संख्या आहे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातली, ती सर्वाधिक आहे. आणि ह्या सर्वाधिक संख्या असल्यामुळंच हा जो मतदारसंघ आहे तो रिझर्व्ह झाला, परंतु याचं कोणाला काही पडलेलं नाही. आणि म्हणून समाजाने सुद्धा निर्णय घेतला की आपला आपला एक माणूस असावा, आपला एक व्यक्ती असावा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, संविधानामध्ये आरक्षण दिलं आणि ते आरक्षणाचा फायदा जर आपल्याला होत नसेल, त्या आरक्षणाचा फायदा आपल्याला होत नसेल, राजकीय लोक अन्य घटकांना करून देत असतील देत असतील आणि आम्हाला त्यापासून वंचित ठेवत असतील, दूर लोटत असतील, तर याचाही विचार याचाही विचार करण्याची ताकद, क्षमता आमच्याकडे आहे. आणि म्हणून आम्ही सगळे लोक एकत्र बसलो, जमलो, बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर तो विषय पुढे आला.
तर अशा पद्धतीची प्रक्रिया आजपर्यंत घडलेली आहे. राहता राहिला जो प्रश्न आहे, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. प्रचाराच्या अनेक टीम काम करतात, दिवसभर काम करतात, रात्री ठिकठिकाणी बैठका होतात. उत्तम पद्धतीने प्रचार चालू आहे. ग प्रचाराने गती घेतलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद सुद्धा चांगल्या पद्धतीचा वाढत आहे. त्याला कारण एक आहे, इथले जे लोक आहेत ज्यांनी ज्यांनी आपापले उमेदवार उभे केलेले आहेत, मग ते भाजप घड्याळ असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असतील, त्यांचे त्यांच्या उमेदवाराचे त्यांच्या पद्धतीनं रणधुमाळी चालू आहे. आम्ही आमच्या पद्धतीने सुद्धा रणधुमाळी चालू केली, तो काही विषय नाही. चांगला प्रतिसाद मिळतोय, लोक आशीर्वाद देतात.